खाकी वर्दीतही माणुसकी असते. आपल्या रक्षणासाठी पोलीस अहोरात्र मेहनत घेत असतात. पोलीस जनतेचे मित्र तर गुन्हेगारांचे कर्दनकाळ असतात. पोलिसांनाही भावना असते. या हेतूने राजस्थानी विप्र संघटनेचे अध्यक्ष विनोद शर्मा यांनी बाजारपेठ पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी महेश चौधरी यांचा वाढदिवस भुसावळ शहरातील लक्ष्मी चौकातील शिवमंडळ येथे मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शिवमंडळ लक्ष्मी चौक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
You. Happy birthday to Mahesh Dada, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Mahesh Dada, happy birthday to you.
Lakshmi Chowk शिवमंडळ तेथील सगळं आणि विनोद भाऊ शर्मा, लक्ष्मी चौक शिवमंडळाचे कार्यकर्ता तसेच सगळे पदाधिकारी आणि शिवमंडळातर्फे गांधी चौक बाजारपेठ पोलीस चौकीचे पोलीस मित्र आणि आमचे दिलदार मित्र श्री महेश भाऊ चौधरी यांना सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यांतर्फे देवाला अशी विनंती करतो की आमच्या मित्रांचं जे जीवन आहे ते निरोगी राहो आणि शेवटपर्यंत ते आनंदीमय राहो. धन्यवाद.
आज जनता माझा वाढदिवस. माझ्या वाढदिवसानिमित्त माझा सत्कार करण्यात आला. माननीय मित्र विनोद शर्माजी, अजय चौरसिया, किट्टू किट्टू ठाकूर, संजय ठाकूर, आदित्य शर्मा वगैरे सर्व मित्र, शिवमंडळाचा मित्र परिवार यांचा मी खूप खूप आभारी आहे. असंच पूर्ण पोलीस खात्याचे प्रेम करा असं मी त्यांना आवाहनही करेल. बस, दोन शब्द बोलू महेश. दोन शब्द.
बहुत बड़ी बात है.